आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी. कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
नितेश राणे हे संदेश पारकर आपला मित्र असल्याचे सांगत आहेत, पण राणेंसारखा नीच मित्र कुणालाच मिळू नये. निवडणुकीच्या आधी माझे कर्ज फेडण्यासाठी आपण मदत केली असे आमदार नितेश राणे सांगत आहेत. त्यांनी एक कोटी तीस लाख रक त्यांनी एक कोटी तीस लाख रक्कम कुठल्या बँक खात्यातून ट्रान्सफर केली हे जाहीर करावे. मी तात्काळ निवडणूक प्रचार थांबवतो असे आव्हान महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी केले. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जायला पाहिजे. माझी संपत्ती, माझे कर्ज यांची चर्चा घडवून आणली जात आहे. माझ्या नावासारखे अन्य उमेदवार उभे करणे, मुस्लीम मतामध्ये फूट पाडण्यासाठी उमेदवार उभा करणे, गावागावात गुंड पाठवून पैसे वाटप करणे अशा राणेंच्या घाणेरड्या राजकारणाला जनता कंटाळलीय. मतदार यावेळी परिवर्तन घडविणार आहेत असा विश्वास संदेश पारकर यांनी व्यक्त केला.
आणि म्हणून अशा प्रकारचे खोटे आरोप, खोटे बोला पण रेटून बोला, हे किती जरी त्या ठिकाणी आरोप झाले तरी त्याचा जनमानसावर कोणताही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. नितेश राणेमध्ये हिंमत असेल तर नितेश राणेने आपण गेल्या दहा वर्षात काय काम केलं, जनतेचे काय प्रश्न सोडवले, काय मूलभूत आरोग्य असेल, वीज असेल, पाणी असेल, रस्ते असेल, याच्यावर काय काम केलं, कुठं त्या ठिकाणी महागाईवर आपण नियंत्रण आणलं, किती लोकांना आपण रोजगार मिळवून दिला आणि किती त्या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्था या माझ्या जिल्ह्यातल्या जनतेसाठी झाल्या, याच्याबाबतची भूमिका आपण मांडावी. माझ्या पत्रकाच्या माध्यमातून मी त्यांना स्टंटबाज आमदार म्हणून अनेक प्रश्न दिलेले आहेत, याची उत्तरं स्टंटबाज आमदार म्हणून आपण द्यावी. त्याच्यामध्ये देवगडच्या नळपाणी योजनेचा विषय आहे, दहा वर्ष झाली त्या शहराला नळपाणी योजना नाहीये, चोवीस तास पाणी. कणकवली शहरामध्ये नऊशे कोटी कोटीचा एक कचरा प्रकल्प आपण आणणार म्हणून सांगितलं होतं, त्या प्रकल्पाचं काय झालं? मी शेकडो प्रश्न माझ्या पत्रकांमधनं मी काही प्रश्न विचारले आहेत, शेकडो प्रश्नांची उत्तरं पहिले आमदार नितेश राणे, आपण आमदार गेली दहा वर्षात जनसेवा करणार म्हणून आपण आमदार झालो असं जनतेला सांगता, विकास केला म्हणून सांगता, विकास म्हणजे भ्रष्टाचार केलेला आहे आपण, आणि म्हणून त्याची उत्तरं तुम्ही जनतेला द्या. कसे पैसे खाल्लेत, कसे पैसे त्या ठिकाणी लोकांना लुटलं, कसं त्या ठिकाणी जनतेचं त्या ठिकाणी आपण गेली म्हणजे पस्तीस वर्ष ही घराणेशाही या जिल्ह्यामध्ये आहे. या घराणेशाहीनं स्वतःचा फायदा केला, त्यांच्या त्यांचा विकास झाला, पण सर्वसामान्य जनता आज विकासापासून वंचित आहे. याला जबाबदार विकासामध्ये खरा अडसर जर कोण असेल या जिल्ह्याच्या विकासाला, शाश्वत विकासाला, सर्वांगीण विकासाला, तर ते राणेंची घराणेशाही आहे. राणे हे नेतृत्व या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. त्यांना फक्त व्यक्तिगत फायदा करतो, पण आज त्यांचा जो केविलवाणा किंवा जनतेचा दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, संदेश पारकरचं कर्ज म्हणे आपण भेटलं, संदेश पारकर भाजपच्या संपर्कामध्ये आहे, संदेश पारकर हे आपले मित्र आहे, म्हणजे ही सगळी नौटंकी आहे, ही स्टंटबाज आहे. आणि म्हणून माझं त्याला जाहीर आव्हान आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर मर्दासारखे लढा, नामर्दासारखे लढू नका, शिखंडीसारखे लढू नका. तुम्हाला तुमची जागा या निवडणुकीमध्ये इथली जनता, इथले मतदार त्या ठिकाणी दाखवणार आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे. विचार
आरोप नवाज खान या उमेदवाराने केला होता.
मी माझ्यासमोर मी माझी लढाई नितेश राणेच्या विरोधामध्ये आहे आणि नितेश राणे जे आरोप करतायत त्या आरोपाला मी त्या ठिकाणी उत्तर या ठिकाणी मी दिलेलं आहे. बाकी कोण आहेत की नाही त्याची मला म्हणजे माहिती पण नाही. तोही त्यांचा प्रयत्न आहे आमदार नितेश राणेचा, कारण त्यांचा पराभव निश्चित आहे आणि म्हणून मताची विभागणी व्हावी म्हणून माझ्या नावाचं साम्य असलेला एक उमेदवार किंवा मुस्लिम मतांची विभागणी व्हावी म्हणून काही उमेदवार गेलेत आणि म्हणूनच तिथंच त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा निश्चित आहे. कुठेतरी मतविभागणी होईल आणि आपल्याला फायदा होईल या आशेमध्ये ते आहेत, पण त्यांचा तो एक केविलवाणा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी संदेश पारकर हा गेल्या पस्तीस वर्षामध्ये एक सर्वसामान्यांचं नेतृत्व, जनतेच्या मनातले प्रश्न, जनतेच्या वेदना ह्या घेऊन त्या ठिकाणी लढतोय आणि त्या त्या नेतृत्वाला हा सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद हा संपूर्ण या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून तोच आशीर्वाद किंवा तेच प्रेम, तोच विश्वास, तेच पाठबळ हे मला या माझ्या विजयाला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं मी त्या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो, जर मला तुम्ही एक कोटी तीस लाख रुपये दोन पैसे दिले असतील तर त्याची जी काय बँक स्टेटमेंट आहे आपण दिलेल्या पैशाची, ही बँक स्टेटमेंट तुम्ही या ठिकाणी पत्रकारांना किंवा जशी तुम्ही सांगताय त्या पद्धतीने दाखवावी आणि जर नसेल तर तुमच्यावर अब्रू नुकसानीचा मी त्या ठिकाणी दावा दाखल करणार आणि तुम्ही मित्र म्हणून जे मला संबोधताय, ही तुमची स्ट्रॅटेजी आहे काहीतरी लोकांना लोकांची दिशाभूल करण्याची तुमची एक रणनीती आहे की संदेश पारकर हे जनतेतलं सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे आणि लोकांनी त्या नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि उद्याचा आमदार संदेश पारकर नसून ही सर्वसामान्य जनता ही आमदार आहे आणि म्हणून आपला पराभव निश्चित आहे. हे झाल्यानंतर विकासावर न बोलता, इतर विषयावर न बोलता संदेश पारकरांच्या या विषयांवर म्हणजे वेगळ्या विषयावर बोलणं करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. पण माझी ही जनता त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या अपप्रचाराला बळी पडणार नाही. त्यांचा विश्वास संदेश पारकरांवर आहे आणि संदेश पारकरांचा जो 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 काही कारभार आहे किंवा जी माझी राजकीय जडणघडण आहे ही सगळ्या या जिल्ह्यातल्या जनतेला, या मतदारांना ज्ञात आहे आणि हे सगळ्या जनता माझी त्या ठिकाणी या सगळ्या माझ्या जडणघडणीची साक्षीदार आहे.